नमस्कार. या ठिकाणी या संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. One plus two plus three plus four plus five, four plus three plus two plus one. या ठिकाणी या संख्या पाचपर्यंत चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत, परत ह्या उतरत्या क्रमाने लिहिल्या आहेत. अशा वेळेला या संख्यांची बेरीज करण्याची शॉर्टकट पद्धत अतिशय सोपी आहे. या ठिकाणी सर्वात मोठी संख्या आहे पाच. पाचचा स्क्वेअर, पाचचा वर्ग येतो पंचवीस. झाली या सर्व संख्यांची बेरीज. पा एक अन दोन तीन अन तीन सहा अन चार दहा अन पाच पंधरा. एक अन दोन तीन अन तीन सहा अन चार दहा. यांची जर बेरीज केली तर ती येते ट्वेंटी फाईव्ह एवढी. म्हणजे संख्या जर चढत्या क्रमाने लिहिल्या असतील आणि नंतर त्या उतरत्या क्रमाने जर आपण लिहिल्या तर त्यांची बेरीज करताना सर्वात मोठ्या संख्येचा आपल्याला स्क्वेअर घ्यायचा आहे. या ठिकाणी एक ते सातपर्यंतच्या संख्या चढत्या क्रमाने, नंतर उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. सर्व संख्या, सर्वात मोठी संख्या आहे सात, सातचा वर्ग एकोणपन्नास. या सर्व संख्यांची बेरीज करून पहा, ही बेरीज येईल फोर्टी नाईन. त्याचबरोबर या ठिकाणी या सर्व या संख्या वनपासून नाईनपर्यंत या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. त्यानंतर नाईनपासून या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. यातील सर्वात मोठी संख्या आहे नाईन. या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे नाईनचा स्क्वेअर एटी वन. या सर्व संख्यांची बेरीज करून बघा, ही एटी वन येईल. आहे का नाही सोपी पद्धत? तर चला, अशा प्रकारचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करूयात. धन्यवाद.